नमस्कार, आज आपण बघूयात खान्देशी पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत. अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम चविष्ट होणारं हे भरीत आहे. इथे तुम्ही भरताचे वांगे पण घेऊ शकतात, मोठे असतात ते, किंवा आपले जे साधे वांगे आहेत त्याचं पण आपण भरीत करू शकतो. तर इथे आता मी स्वच्छ धुवून असे वांगे घेतलेले आहेत, त्यावर आपण तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपण असे काप करून घेणार आहोत त्याचे. यामध्ये लसूण आणि मिरची पण काही ठिकाणी भरतात, म्हणजे ती वांग्याबरोबर भाजली जाते, त्याची पण एक चव वेगळीच लागते. पण आता इथे मी काप करून घेतलेत आणि असेच वांगे आपण इथे आता भाजून घेणार आहोत. आता इथे एक जाळी ठेवलेली आहे, यावर आपण आता वांगे एकसारखे भाजून घेऊयात. अगदी छान वांगे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत चांगले ते शिजले जातात. एक 5 ते 10 मिनटं वांगे भाजून घेऊयात. वांगे भाजून झाल्यानंतर असा काळसर कलर येतो बघा वरती. आता हे जे वरचं काळसर कवर आहे त्याचं ते काढून टाकायचं आणि वांगे आता हे काप करून घ्यायचे आपल्याला. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी. वांगे जेवढे आहेत तेवढे तुम्ही इथे तेलचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडीशी जिरे टाकायचे आहेत आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे वाटण आपण यामध्ये तेलामध्ये परतून घेऊयात. जेवढा तिखट पाहिजे आहे तेवढं तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता इथे. आणि भरीत हे तिखटच छान लागतं, भाकरीसोबत एकदम मस्त लागतं. हिरवी मिरची लसूण हे चांगलं भाजून घेतलं इथे. त्यानंतर इथे आता आपण थोडीशी हळद टाकायची आहे, परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेलं जे काप केले होते आपण वांग्याचे ते आता इथे मिक्स करून घेऊयात सगळं. एकदम सोप्या पद्धतीने केलेलं आहे आणि एकदम चविष्ट होते वांग्याचं भरीत. यावर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचे. हे वांग्याचं भरीत एकदा करून बघा, एकदम टेस्टी होतं आणि भाकरीसोबत ते एकदम छान अप्रतिम लागतं. खान्देशी पद्धतीने केलेलं आहे, एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आवडलं तर नक्की एकदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.